युनिसेफच्या डेंजर इन एअर अहवालानुसार वाढत्या प्रदूषणामुळे मेंदूला हानी पोहोचते, ज्यामुळे मुलांच्या मानसिक विकासावर परिणाम होतो. अहवालानुसार प्रदूषित कण फुफ्फुसाद्वारे शरीराच्या अनेक इतर अवयवांना सुद्धा हानी पोहोचवतात आणि काही प्रकरणांमध्ये ते मुलांच्या मेंदूच्या कार्यावर परिणाम करू शकतात. प्रदूषणाचा मेंदूच्या कार्याशी थेट संबंध नसला तरी प्रदीर्घ संपर्कात राहिल्यास गंभीर हानी होऊ शकते. वाढत्या प्रदूषणामुळे हवेतील नायट्रोजन आणि सल्फरसारख्या विषारी वायूंची पातळी खूप वाढली आहे आणि मुले जेव्हा ही प्रदूषित हवा याचा श्वास घेतात तेव्हा त्यांचा थेट परिणाम त्यांच्या आरोग्यावर आणि विकासावर होतो. हे विषारू वायू मुलांच्या मेंदूपर्यंत पोहोचतात आणि त्यांचा मानसिक आणि बौद्धिक विकास मंदावतो. नॉर्थ कॅरोलिना येथील ड्यूक युनिव्हर्सिटीच्या संशोधकांनी दोन हजाराहून अधिक लोकांवर एक व्यापक अभ्यास केला आणि अभ्यासादरम्यान मुलांच्या मानसिक आरोग्यावर वायू प्रदूषणाच्या परिणामांचं मूल्यांकन करण्यात आलं. अनेक दशकांच्या डेटाचे विश्लेषण करताना संशोधकांना असे आढळले की प्रदूषित हवा आणि वायू प्रदूषण असलेल्या शहरांमध्ये वाढलेल्या मुलांमध्ये प्रौढत्वात मानसिक आरोग्य विकार होण्याची शक्यता असते. मुलांवर होणाऱ्या प्रदूषणाच्या कहराबद्दल जागतिक स्तरावर अनेक चिंताजनक अहवाल आले आहेत. युनिसेफने प्रकाशित केलेल्या अहवालात असंही सांगण्यात आलं आहे की भारतातील जवळपास सर्वच ठिकाणी हवेचे प्रदूषण विहित मर्यादेपेक्षा जास्त आहे, ज्यामुळे मुले श्वसन, दमा आणि फुफ्फुसांशी संबंधित आजार आणि अविकसित मेंदूचे बळी ठरत आहेत. पाच वर्षांखालील मुलांचे दहा टक्क्याहून अधिक मृत्यू हे वायू प्रदूषणामुळे होणाऱ्या श्वसनाच्या आजारांमुळे होत असतात. वायू प्रदूषणामुळे भारतातील मुलांच्या मेंदूच्या कार्यावर परिणाम होत आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या म्हणण्यानुसार वायू प्रदूषणामुळे मुले मतिमंद होत आहेत.